कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आता टीव्ही पाहणं स्वस्त होईल का? रिक्षाचालक संघटनेला उच्च न्यायालयानं प्रश्न केलाय. तर चीन प्लास्टिकच्या कचऱ्यापासनं पेट्रोल बनवतोय. SC कॉलेजियमची शिफारस केंद्र सरकारनं स्वीकारली आहे. पीएमएवाय घरं आणि लहान निवासी भूखंडांवरील मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेलं आहे. तर मंत्रिमंडळाकडनं 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजनासाठी बोलीला मान्यता देण्यात आलेली आहे. धर्मेंद्र यांनी त्यांच्या वडिलांची कॉलर पकडण्यामागचं कारण काय होतं, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 28 ऑगस्ट, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केबल टीव्ही सेवेची. बऱ्याच काळापासनं केबल टीव्ही सेवा आपल्या दैनंदिन मनोरंजन आणि माहितीचा एक महत्त्वाचा भाग राहिली आहे. देशातील लाखो लोक दररोज त्यांच्या घरात टीव्हीवर चित्रपट, बातम्या आणि कार्यक्रम पाहतात. परंतु आतापर्यंत केबल टीव्ही सेवेवर 18% GST कर आकारला जातोय. या करामुळे टीव्ही बिल महाग होतंय. त्यामुळे या उद्योगानं सरकारकडे केबल टीव्हीवरील 18% GST 5% कमी करण्याची मागणी केली आहे. जर सरकारनं ही मागणी मान्य केली तर त्याचा थेट परिणाम तुमच्या टीव्हीच्या बिलावर होणार आहे. भारतातील डिजिटल केबल ऑपरेटर्सची सगळ्यात मोठी संघटना असलेल्या ऑल इंडिया डिजिटल केबल फेडरेशननं यावर भर दिलाय. केबल टीव्ही उद्योग हा देशातील एक मोठा रोजगार आणि सेवा क्षेत्र आहे. हा उद्योग 10 लाख लोकांना थेट रोजगार प्रदान करतो. फेडरेशननं सरकारला पत्र लिहून असं म्हटलंय की सध्याचा 18% GSTचा दर खूप जास्त आहे, त्यामुळे ग्राहकांवर कर भार वाढतोय. सोबतच वाढत्या किमती, उपग्रह वाहिन्यांच्या वाढत्या किमती आणि अनियंत्रित डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर वाढती स्पर्धा यामुळे हा उद्योग आर्थिक संकटात सापडतोय. हे संकट कमी करण्यासाठी GST दर 5% कमी करणं आवश्यक आहे. जर GST दर 5% कमी केला तर सर्वप्रथम केबल टीव्हीचं मासिक बिल स्वस्त होईल, सामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. दुसरीकडे यामुळे केबल ऑपरेटर्सची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. MSO आणि स्थानिक ऑपरेटर्स जे छोटे व्यवसाय करतात ते त्यांचं भांडवल अधिक चांगल्या प्रकारे चालवू शकतील, डिजिटल ब्रॉडबँडच्या विस्तारात गुंतवणूक करू शकतील. त्यामुळे डिजिटल इंडिया मिशनला सुद्धा फायदा होईल.
कारण यामुळे दुर्गम भागात इंटरनेट आणि डिजिटल सेवा उपलब्ध होतील. याशिवाय या निर्णयामुळे केबल टीव्हीला डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या तुलनेत समान संधी मिळेल, जे आता अनुदान किंवा कर सवलतींचा लाभ घेऊन खूपच स्वस्त दरात सेवा प्रदान करतायत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रिक्षा चालक संघटनेची. मुंबई महानगर प्रदेशात विना परवाना चालवल्या जाणाऱ्या रॅपिडो बाईक टॅक्सीवरल्या कारवाईच्या मागणीमागील रिक्षा चालकांचा हेतू काय आहे, त्यामागील जनहित काय आहे, असे प्रश्न न्यायालयानं उपस्थित केले. मुंबई महानगर प्रदेशात बंदी असतानाही ही सेवा देणाऱ्यांवर आतापर्यंत काय कारवाई करण्यात आली याचा तपशील सादर करण्याचे आदेशही न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. रिक्षा चालकांनी पुन्हा एकदा उच्च न्यायालयात धाव घेतली. रिक्षा चालक ग्राहकांना जी वागणूक देतात, त्यांच्याशी जे वर्तन करतात आणि तो त्यांचा उद्धटपणा आम्हाला चांगलाच ठाऊक आहे, अशा शब्दात उच्च न्यायालयाच्या अन्य खंडपीठानं रॅपिडो बाईक टॅक्सी विरोधात याचिका करणाऱ्या रिक्षा चालकांचा समाचार घेतला होता. त्यानंतर रिक्षा चालकांनी याचिका मागे घेतली होती. रिक्षा चालकांच्या संघटनेनं याच मागणीसाठी पुन्हा एकदा उच्च न्यायालयात धाव घेऊन जनहित याचिका दाखल केली आहे. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली आहे. त्यावेळी मुंबई महानगर प्रदेशात रॅपिडो टॅक्सी बाईक विनापरवाना चालवल्या जात आहेत. या टॅक्सींना सेवा देण्यावर बंदी घालण्यात आली असतानाही ही सेवा सुरू आहे. त्यामुळे नागरिकांची सुरक्षा धोक्यात आल्याचा दावा याचिकाकर्त्यांकडनं करण्यात आलाय. तसंच या बाईक टॅक्सींवर जप्तीची कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. त्यावर रॅपिडो बाईक टॅक्सीचा तुमच्या उपजीविकेवर कसा परिणाम होईल, या बाईक टॅक्सीवरील कारवाईनं काय जनहित साधलं जाईल, अशी विचारणा करून न्यायालयानं याचिकाकर्त्यांनी याचिका करण्यामागील हेतूवर प्रश्न उपस्थित केले. तसंच नागरिकांकडून तुमच्या सेवेला नाकारलं जाऊन या बाईक टॅक्सीला निवडलं जाणं हे तुमचं मूळ दुःख असल्याचंही न्यायालयाने याचिकाकर्त्यांना सुनावलं. त्याचवेळी आतापर्यंत या शासन निर्णयानुसार किती विनापरवाना बाईक टॅक्सींवर कारवाई करण्यात आली आहे याचा तपशील 2 आठवड्यात सादर करण्याचे आदेश न्यायालयानं अतिरिक्त सरकारी वकील प्राची ताटके यांना दिले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चीनमधल्या शास्त्रज्ञांची. अमेरिका आणि चीनमधल्या शास्त्रज्ञांनी एक तंत्रज्ञान विकसित केलंय जे विषारी प्लास्टिक कचऱ्याचं थेट पेट्रोलमध्ये रूपांतर करू शकतं. हे तंत्रज्ञान 95% अधिक प्रभावी असल्याचं सिद्ध झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया खोलीच्या तापमानावर होते, म्हणजेच त्यासाठी जास्त ऊर्जा किंवा महागड्या उपकरणांची आवश्यकता नसते. मिश्रित प्लास्टिक कचऱ्याचं पेट्रोलमध्ये इतक्या सहज आणि प्रभावीपणे रूपांतर होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की हा शोध वर्तुळाकार अर्थव्यवस्थेला समर्थन देतो, म्हणजेच कचरा वाया घालवण्याऐवजी पुन्हा वापरण्यायोग्य बनतो. अमेरिकेतील Pacific North West National Laboratory, Columbia विद्यापीठ, जर्मनीतील म्युनिक टेक्निकल युनिव्हर्सिटी आणि चीनमधल्या ईस्ट चायना नॉर्मल युनिव्हर्सिटीचे शास्त्रज्ञ या संशोधनात सहभागी आहेत. या पद्धतीनं केवळ पेट्रोलच नाही तर रसायनं आणि हायड्रोक्लोरिक आम्ल सुद्धा तयार केले जातात. या सर्व गोष्टींचा वापर पाणी शुद्धीकरण, औषधं बनवणं आणि अन्न व पेय उद्योग व पेट्रोलियम क्षेत्रासाठी केला जाऊ शकतो. जगातील बहुतेक प्लास्टिक हे पॉलिथीन आणि पॉलीप्रॉपिलीन यांसारख्या पॉलीऑलिफिन्सपासनं बनवलं जातं. सुमारे 10% PVC किंवा पॉलिव्हिनिल क्लोराईडपासनं ते बनवलं जातं. PVCचा वापर हा पाईप्स, पॅकेजिंग, घरगुती वस्तू, वैद्यकीय उपकरणं आणि कपड्यांमध्ये केला जातो. आतापर्यंत प्लास्टिक जाळण्यासाठी किंवा इंधन बनवण्यासाठी PVC प्रथम डिक्लोरिनेट करावं लागत असायचं, कारण ते विषारी वायू सोडतं. ही प्रक्रिया कठीण होती आणि त्यात खूप ऊर्जा खर्च होत होती. नवीन तंत्रज्ञानात मात्र शास्त्रज्ञांनी प्लास्टिक कचरा लाईट आयसो अल्केन नावाच्या हायड्रोकार्बनमध्ये मिसळलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात दोन नवीन न्यायाधीशांच्या नियुक्तीची. केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दोन नवीन न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या शिफारसीला मंजुरी दिली आहे. देशातील सगळ्यात मोठ्या न्यायालयाच्या कॉरिडॉरमध्ये अशी बातमी पसरली आहे की वरिष्ठ न्यायाधीश BV Nagarathna यांनी कोलेजियमच्या बैठकीत त्यांच्या नावाला जोरदार विरोध केला होता. त्यांनी तीव्र असहमतीही व्यक्त केली होती. कोलेजियमच्या इतर सदस्यांनी त्यांच्या नावाची शिफारस केली. केंद्रानं सुद्धा जलद गतीनं कारवाई करत त्यांच्या नियुक्तीबाबत अधिसूचना जारी केली होती. आता लवकरच न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती विपुल मनुभाई पांचोली हे सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून शपथ घेतील. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात प्रधानमंत्री आवास योजनेची. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी प्रधानमंत्री आवास योजना, मुख्यमंत्री शहरी आवास योजना, मुख्यमंत्री ग्रामीण आवास योजना आणि 100 यार्डपर्यंतच्या निवासी भूखंडांवरील मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा केली आहे. विधानसभेत ही घोषणा करताना मुख्यमंत्री सैनी म्हणाले की या सर्व गृहनिर्माण योजनांचे लाभार्थी आणि लहान निवासी भूखंड धारकांना आता शुल्क भरावं लागणार नाही.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळानं 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी देशाच्या बोलीला मान्यता दिली. जागतिक दर्जाचं स्टेडियम, अत्याधुनिक सराव सुविधा आणि क्रीडा संस्कृती लक्षात घेतली तर मंत्रिमंडळानं अहमदाबादला एक आश्चर्यजनक यजमान म्हणून वर्णन केलं. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं सहमती दर्शवल्यामुळे काही दिवसातच हा निर्णय घेण्यात आला. भारतानं 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेसाठी बोली लावण्याची इच्छा व्यक्त करणारं पत्र सादर केलं. बोलीसाठी बोली सादर करण्याची अंतिम तारीख ही 31 ऑगस्ट आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना पुढील 48 तासात ही प्रक्रिया पूर्ण करू शकते. भारतानं शेवटचं 2010 मध्ये दिल्लीत राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची. हिंदी चित्रपटसृष्टीत ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र हे गेल्या 65 वर्षांपासून बॉलिवूडमध्ये काम करतायत. धर्मेंद्र हे त्यांच्या वडिलांच्या खूप जवळचे होते. त्यांचे वडील केवल किशन सिंग देओल हे शिक्षक होते. धर्मेंद्र त्यांच्या वडिलांना खूप घाबरत होते, त्यांचा खूप आदर करत होते. पण एकदा धर्मेंद्र यांनी त्यांच्या वडिलांची कॉलर पकडली. ही त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. अभिनेत्यानं स्वतः एका मुलाखतीत या घटनेचा उल्लेख केला. तरुणपणी हा अभिनेता अनेकदा दारू पित असे. ते त्यांच्या नोकराला रात्री घरी आल्यावर दार हळूवार उघडायला सांगायचे, जेणेकरून त्यांच्या वडिलांना कळू नये. एकदा धर्मेंद्र दारू पिऊन घरी आले तेव्हा त्यांनी नोकराला हाक मारली, पण नोकरानं दार उघडलं नाही. धर्मेंद्र बराच वेळ गेटवर उभे राहून वाट पाहत होते. त्यानंतर गेट उघडलं, पण तेव्हा खूप अंधार होता. धर्मेंद्र दारूच्या नशेत होते. त्यावेळी दार नोकरानं नाही तर धर्मेंद्र यांच्या वडिलांनी उघडलं. पण अंधार आणि नशेमुळे धर्मेंद्रांना यांची जाणीव झाली नाही आणि नोकर समजून त्यांनी रागाच्या भरात वडिलांची कॉलर पकडली. त्यांना खूप शिवीगाळ केली. त्यानंतर वडिलांनी धर्मेंद्र यांचा हात झटकला तेव्हा धर्मेंद्र यांना दिसलं की ते त्यांचे वडील आहेत. त्यांनी वडिलांची माफी मागितली. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.